नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. बहिणाबाई चौधरी म्हणजे खानदेशातील निसर्गकन्या. बहिणाबाईंचा जन्म हा नागपंचमीत झाला. त्यांच्या जीवनात एक अविस्मरणीय असा प्रसंग घडला. त्यांचा मुलगा म्हणजेच सुप्रसिद्ध कवी सोपानदेव चौधरी तान्हा असताना त्याला टोपलीत घालून त्या शेतावर जायच्या. आंब्याच्या झाडाखाली टोपली ठेवून त्या शेतात काम करू लागल्या. थोड्या वेळाने त्यांचं लक्ष हे आपल्या मुलाकडे गेलं की तो रडत तर नाही ना. टोपलीकडे लक्ष गेलं तर टोपलीजवळ नाग फणा काढून डोलत होता आणि टोपली उघडी पाडून बाळ नागासोबत खेळत होतं. हे दृश्य पाहून बहिणाबाई घाबरल्या. त्यांनी नागोबाला हात जोडून विनंती केली की तुला शंकराची आण आहे, तुला शंकराची शपथ आहे, तू माझ्या बाळाला दंश करू नकोस. त्यांनी परमेश्वराचा सुद्धा धावा केला आणि योगायोगाने लहान बालकाशी खेळणारा नाग हा बालकाला चावला नाही आणि न चावता निघून गेला. बहिणाबाईंनी या दैवी चमत्काराबद्दलची हकीकत फार सुंदर रीतीने आपल्या काव्यात वर्णन केली आहे, तीच आपण ऐकूया. उचलला हारा हार खल मन भारी, उचलला हारा हार खल मन भारी, निजला हाऱ्यात ताना माझा शिरी हरी, निजला हाऱ्यात ताना माझा शिरी हरी, डोक्यावर हारा वाट मयाची धरली, डोक्यावर हारा वाट मयाची धरली, भवयाचा मया आंब्याखाली उतरली, भवयाचा मया आंब्याखाली उतरली, उतारला हारा हलकल माझं मन, उतारला हारा हलकल माझं मन, निजला हाऱ्यात माझा तान का सोपान, निजला हाऱ्यात माझा तान का सोपान, लागली कामाले उसामंदी धरे बारे, लागली कामाले उसामंदी धरे बारे, उसाच्या पानाचे हाती पायी लागे चरे, उसाच्या पानाचे हाती पायी लागे चरे, ऐकूये आराई धावा धावा घात झाला, ऐकू ये आराई धावा धावा घात झाला. अरे धावा लवकरी आंब्या खाली नाग आला. अरे धावा लवकरी आंब्या खाली नाग आला. तटे धावत धावत आली उभी धाववर. तटे धावत धावत आली उभी धाववर. काय घडे अवगत काय जात चर चर. काय घडे अवगत न काय जात चर चर. फणा उभारत नागवता बाई दंग. फणा उभारत नागवता बाई दंग. हारा उबडा पाडूनी तान खेये नागा संग. हारा उबडा पाडूनी तान खेये नागा संग. हात जोडते नागोबा माझ वाचव रे तान. हात जोडते नागोबा माझ वाचव रे तान. अरे नको देऊ डंख तुले शंकराची आण. अरे नको देऊ डंख तुले शंकराची आण. आता वाजव वाजव बालकिसना तुझा पोवा. आता वाजव वाजव बालकिसना तुझा पोवा. सांग सांग नागोबाले माझा ऐक अरे धावा. सांग सांग नागोबाले ऐक अरे धावा. तेवढ्यात नाल्याकडे ढोरक्याचा पोवा वाजे. तेवढ्यात नाल्याकडे ढोरक्याचा पोवा वाजे. त्याच्या सुराच्या रोखान नाग गेला वजे वजेन नाग गेला वजे वजे. तवा आली आंब्या खालेन उचलल तानक्याले. तवा आली आंब्या खालेन उचलल तानक्याले. फुकीसनी दोन्ही कानन मुके कितीक घेतले. फुकीसनी दोन्ही कानन मुके कितीक घेतले. देव माझा रे नागोबा नाही तान्ह्याले चावला. देव माझा रे नागोबा नाही तान्ह्याले चावला. स्वतः वैसनी तान्हा माझ्या तान्ह्याशी खेयला. स्वतः वैसनी तान्हा माझ्या तान्ह्याशी खेयला. कधी भेटशीन तवा वतील रे भेटी गाठी. कधी भेटशीन तवा वतील रे भेटी गाठी. येत्या नागपंचमीले आणीन दुधाची वाटी. येत्या नागपंचमीले आणीन दुधाची वाटी.